सुप्रभात मंडळी, मी संदीप राणे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे सँडी रायडर हॅशटॅग मावळा. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, बट तरीसुद्धा सांगतो, वणीला चाललो आहे आणि सोबत आहे यावेळेला सुद्धा सई. सलग दुसरी राईड आहे तिची, सलग दुसऱ्यांदा ती राईडला येते. आणि सकाळी सातला निघालो होतो भांडूपवरून आम्ही. पाऊस आहे पण कंटिन्युअस पूर्ण वाढलेत. आता इथे ब्रेकफास्ट करायला थांबलो शहापूरच्या इथे आणि आता इथून पुढची जर्नी कंटिन्यू करू. Let's go. मित्रसुद्धा आता बोलायला लागलेले, आता सुधारला, बायकोसोबत फिरायला लागला. समजवलं त्यांना प्रेमाने, म्हटलं साडेतीन Shaktipeeth देवीचं दर्शन करायला जायचं आहे, ते तिथे खाना नारळाने देवीची ओटी भरायची आहे, बायकोला नाही नेणार तर कोणाला नेणार. भांडूपपासून वणीचं अंतर, Vani Saptashrungi gad अंतर दोनशे अठरा किलोमीटर होतं आणि चार ते पाच तास दाखवत होता. तो आम्ही लेटच निघालो, अदरवाईज राईडला कधी एवढ्या उशिरा निघत नाही मी. चार पाच वगैरे असा निघायचा प्लान असतो माझा नेहमी. अर्ली मॉर्निंग निघालं की सिटी ट्रॅफिकमधून लवकर मोकळं होता येतं. आज जायचं होतं जवळच नाशिक, दोनशे अठरा किलोमीटर. सो उशिरा निघालो, सात सव्वा सात वाजले निघायला. सनीतला स्कूल बसमध्ये ड्रॉप केला आणि नंतर मग निघालो. त्यामुळे सिटीचा ट्रॅफिक तिथे भिवंडी बायपासला वगैरे बऱ्यापैकी मिळाला. आणि आताही जिथे जिथे रस्त्याचं काम चालू आहे तिथे स्पीड कमी होतो आहे. मंडळी, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जी आपण साडेतीन Shaktipeeth सिरीज चालू केली होती त्यातला हा पार्ट टू आहे. त्यातला सेकंड पार्ट आपण आता दुसरं मंदिर त्यातलं करायला चाललो आहोत, वणी. तुम्ही जर पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर मी इथे आय बटनमध्ये लिंक देतो वरती, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे साडेतीन Shaktipeeth आपल्याला कंप्लीट करायची आहेत एक एक अशी करून. सो पहिला आपण कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन घेतलं, त्यानंतर आता आज वणीला चाललो आहोत. पुढे जेव्हा शक्य होईल तेव्हा तुळजापूरच्या तुळजाभवानीचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर रेणुका माता माहूरगड, अशा क्रमाने आपण साडेतीन Shaktipeeth आपले कंप्लीट करणार आहोत. पाऊस आत्ता कुठे कमी झाला आहे आणि मस्त असं वातावरण मोकळं असं झालं आहे. ढगाळ ढगाळ होतं सकाळपासून, आताही ढगाळच आहे, अजून सूर्य काही निघाला नाही आहे, बट छान वाटतंय राईड करायला मस्त. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मंडळी, साडेतीन शक्तिपीठाबद्दल माहिती केली वगैरे, असं लक्षात आलं की हे साडेतीन शक्तिपीठच नाही आहेत फक्त, ओव्हरऑल बावन्न अशी शक्तिपीठं आहेत. तर आपसुकच मन असं होतं की लगेच अरे चला विश लिस्ट बनवायला काय जातंय ना, तर विश लिस्ट बनवली तर ते कुठे आहेत बावन्न, काही प्लेसेस आहेत कुठे कुठे आहेत, तर सर्च करूया. ऑलमोस्ट त्यातले काही पाकिस्तानात आहेत, काही नेपाळमध्ये आहेत, कोलकातामध्ये सर्वात जास्त आहेत. असे वेगवेगळ्या स्टेट्समध्ये थोडे एक दोन एक दोन असे आहेत, पण पाकिस्तान, नेपाळ वगैरे अशा ठिकाणी सुद्धा आहेत त्या बावन्नपैकी. सो हे अशी विश लिस्ट वगैरे बनवायला पाहिजे. काहीतरी एम नाही म्हणता येणार, बट टार्गेट, जसं जसं आपण एक एक स्टेप पुढे जातो तसं तसं ते टिक करत जायला मजा येते. हे कंप्लीट केलं, ते कंप्लीट केलं. जसं की आता आपला बारा ज्योतिर्लिंग सिरीजमध्ये सहा ज्योतिर्लिंग झालेली आहेत, अजून सहा करायची आहेत आपल्याला. तर आपली दुर्ग सफारी सिरीज ज्यामध्ये आता आहेत थोडेफार व्हिडिओज ट्रेक्सचे, बट असं वाटतं ना की त्या प्लेलिस्टमध्ये असे शंभरहूनही व्हिडिओ असावेत, शंभर शंभर दीडशे तरी भारी वाटेल, भारी फिलिंग असेल ती माझ्यासाठी. ठीक आहे, असं पटकन होत नाही कुठली गोष्ट, त्याला तेवढा वेळसुद्धा द्यावा लागतो. आणि कामधंदा सांभाळून, ऑफिस सांभाळून सगळं करायचं म्हणजे त्याला वेळ तर जाणारच. नाईन टू फाय लाईफ नंतर ना हे असं काहीतरी पाहिजे विकेंडला, नाहीतर सर्वाईव्ह करणं खूप कठीण आहे लाईफमध्ये. कठीण करणारे करतही असतील, बट आपल्यासारख्याला तर बाबा नाही जमणार. हा विकेंडमध्ये असा एक थोडासा रिचार्ज टाईप मिळाल्यासारखा असतो बॉडीला, माइंडला, की जेणेकरून आपण परत ते पुढचं ऑफिस लाईफ टॅकल करू शकतो. सो असे बूस्टर्स मध्ये मध्ये हवेत, मला तरी हवेत भाई, आणि माझ्यासारखे पुष्कळ फार मोजके असतील जे ज्यांचं असं मत नसेल की जे ह्या मताशी सहमत नसतील. एनिवेज, आपल्याला काय करायचं आहे, पण आपली विश लिस्ट कंप्लीट करूया. कोणाकोणाला वाटतं असं जे माझ्या मताशी सहमत आहेत की महिन्यातून एकदा, दोन महिन्यातून एकदा असं आपल्या मनासारखं फिरणं, जे मनाला आवडतं, म्हणजे फक्त फिरणं असं नाही, जे मनाला आवडतं त्या गोष्टी करणं वेळ काढून. कारण कोणी कितीही काही म्हणो, आठ तास ऑफिसवर, आठ तास आपली पर्सनल लाईफ, आठ तास जसे पॉडकास्ट किंवा काही व्हिडिओज काही असे येऊ देत, बट रिअल लाईफमध्ये बघायला गेलं ना तर नाईन टू फायच्या ड्युटीमध्ये ना स्वतःसाठी काहीच वेळ मिळत नाही. वीकडेजमध्ये सकाळी आपण नऊ साडेनऊच्या ड्युटीसाठी लवकर निघून जातो, पाच म्हटल्यानंतर पाचला काही आपण निघत नाही, घरी येतो उशिरा. त्यानंतर मग जेवून झाल्यानंतर उद्या सकाळी परत लवकर उठायचं हा विचार करून आपण परत झोपून जातो लवकर. सो आपल्याला वेळ असा हा मिळतच नाही. कोई तो महापुरुष बोल के गए, वक्त होता नहीं है, वक्त निकालना पडता है. तुमच्यापैकी कोणाला माहिती असेल हा पिक्चर, हा कोणत्या पिक्चरचा डायलॉग आहे, कोणत्या हिरोचा डायलॉग आहे, तर कमेंटमध्ये नक्की टाका. झगास झगास हिरो आहे तो, झगास. कसारा घाट लागलेला आहे. कसारा घाटात आता ट्रॅफिक पण तसं नाही आहे. मला वाटलं होतं की आता दहा वाजले तर त्या हिशोबाने ट्रॅफिक असेल, ट्रॅफिक नाही आहे. सो मजा येते गाडी चालवायला. आणि ॲज एक्सपेक्टेड जसं जसं आता वरती चाललो आहे तसं धुकं दिसायला लागलं आहे वरती. I hope की पाऊस नसेल वरती. पालखीचे भोई, शिर्डीच्या साईबाबांची पालखी तशा वाटेत दिसले होते चालत जाणारे, मागे सुद्धा आता घाटात सुद्धा आहेत काही जण. इगतपुरी तीन किलोमीटर, घोटी अकरा. घोटीपर्यंत काय नॅव्हिगेशनची गरज नव्हती. घोटी नंतर एक राईट जातो शिर्डीसाठी, तो राईट न घेता आपल्याला सरळ रस्ता दाखवत होता. मी काल जस्ट चेक केलं मॅपमध्ये. सो घोटीनंतर नॅव्हिगेशन लावायची गरज आहे. पाऊस नसल्याने मेहरबानी झाली आहे थोडी, नाही तर कॅमेरा आत टाकायला झाला होता.
घोटी टोल नाका, घोटी टोल नाका क्रॉस्ड. रिसेंटचे बरेचसे ट्रेक्स याच रिजनमधले होते, रतनगड, कळसुबाई, हरिश्चंद्रगड. सो पायाखालचा झाला होता रस्ता. बट आता हे इथे पुढे गेल्यानंतर इथून एक राईट होता या ब्रिज खाली जाऊन, तो राईट शिर्डीकडे आपल्याला नेतो आणि कळसुबाई वगैरे हे जे आहेत तिकडे नेतो. पण आपल्याला वणीसाठी जायचं आहे सरळ, सो आपल्याला आता ह्या फ्लायओव्हरवरूनच जायला लागेल. पेट्रोल भरायची गरज आहे, सो पेट्रोल पंप शोधू लवकरच आणि रिफिल करू. अजून सिक्स्टी सिक्स किलोमीटर्स बाकी आहेत. दीड तास दाखवत आहे साधारण, साडे अकरा साडे अकरा पावणे बारा असे वाजले. घोटी टोल नाकानंतर रस्ता एक नंबर आहे, एक नंबर. हा असाच्या असा. पावसाने नुसता खेळ लावलाय. कॅमेरा काढला का पाऊस जातोय, कॅमेरा परत लावला की पाऊस येतोय. ॲज एक्सपेक्टेड Saptashrungi गडावरून धुकं तर पुष्कळ आहे, दिसतच आहे आता पण. हे बघा समोर तुम्हाला दिसत असेल. अजून पंचवीस किलोमीटर राहिले शिल्लक, पंचवीस नाही एकवीस आहे सॉरी. Saptashrungi गडाचा असा घाट रस्ता आहे मस्त. धुकं तिथे नेहमीच असतं, म्हणजे मी जेव्हा जेव्हा गेलोय त्या रस्त्यावर धुकंच असतं नेहमी. सो आज पण मला एक्सपेक्ट होतं आणि ते प्रमाणाच्या प्रमाणापेक्षा जास्तच आहे, म्हणजे काहीच दिसत नाही आहे समोरचा, तो डोंगरच दिसत नाही, एवढं धुकं आहे. पाऊस तर काही रिपरिप रिपरिप चालूच आहे.
सॉलिड पाऊस होता आणि त्यामुळे काही शूटिंग करता आलं नाही. बट तो वरचा रस्ता जो होता नऊ किलोमीटर घाटाचा, एकदम धुका आणि सॉलिड पाऊस. जसं म्हणायचं झालं तर स्टे जसं कोल्हापूरला तुम्ही बघितलं की आम्ही तिकडे जाऊन मग तासभर शोधत होतो, तर इथे आम्ही ऑनलाईन यात्रा म्हणून ऑनलाईन बुक केलं होतं Swapnashilp Niwas असं तुम्हाला दाखवतो प्रॉपर्टी.
ही अशी रूम आहे. ही अशी गॅलरी आहे इथे.
आम्ही ॲक्च्युली यात्राधाम डॉट ओ आर जी किंवा गुगल स्टोअरचा यात्राधाम ॲप आहे, त्यावर सुद्धा तुम्ही बुक करू शकता. तुम्ही त्यावर बुक केलं होतं, स अठ्ठावीसशे त्यावर चार्ज होता आणि ऑनलाईन बुक करताना ऑब्वियस कन्व्हिनियन्स चार्ज वगैरे असं चारशे ॲड करून बत्तीसशे असं टोटल पडलं होतं. पण आता इथे आलो तर त्यांच्याकडून कळालं की त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला असता तर पंचवीसशेमध्ये झालं. तर ही प्रॉपर्टी आवडली असेल तर या प्रॉपर्टीचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी खाली देतो डिस्क्रिप्शनमध्ये. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही बुक करू शकता त्याच्यावर. आता रोपवेच्या इथे आलो आहे, जस्ट तिकीट काढले आणि हे असं आहे वेटिंग रूम इथे रोपवेचं. रोपवेच्या इथून एंट्री केली आहे आता आम्ही. आता आतमध्ये असं बरंच जायचं आहे. एवढा आतमध्ये आहे असं वाटतंय, म्हणजे गर्दी असेल त्यावेळेला पुष्कळ वेळ लागत असणार रोपवेने जाऊन सुद्धा. हे अशी तिकीट दिली जाते, वन ट्वेंटी रुपीज चार्ज आहे त्याचा. तिकीट आहे थोडक्यात one twenty rupees per person. आता चालू झाली आहे, बाहेरचा व्ह्यू बघूया आपण मस्त. आम्हाला सेपरेट बोगी दिली आहे, फक्त दोघं. छानपैकी दर्शन झालं आमचं मस्तपैकी. इथे ज्यांच्याकडे आम्ही स्टे केला आहे त्यांच्या ओळखीने व्ही आय पीमध्ये आमचं दर्शन करून दिलं त्यांनी. अगदी पाच मिनिटात आमचं दर्शन झालं. आणि आता इथे फूड फूड मॉलमध्ये आलो आहे आम्ही. मस्त नाश्ता करू आणि मग थोडं फिरू.